माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणारी दहावीची परीक्षा आजपासून सुरू होतीये. मराठीच्या विषयापासून या परीक्षेला सुरुवात होणार आहे. राज्यातील तेवीस हजार चारशे ब्याण्णव माध्यमिक शाळांमधनं दहावीच्या परीक्षेसाठी सोळा लाख अकरा हजार सहाशे दहा विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. राज्यातील पाच हजार एकशे तीस मुख्य परीक्षा केंद्रांवरती परीक्षा होणार आहे. यंदा आठ लाख चौसष्ट हजार एकशे वीस विद्यार्थी, सात लाख सत्तेचाळीस हजार चारशे एकाहत्तर विद्यार्थिनी आणि एकोणीस तृतीयपंथी विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. दहावीची परीक्षा सतरा मार्चपर्यंत असणार आहे आणि परीक्षेच्या निर्धारित वेळेपूर्वी किमान अर्धा तास अगोदर विद्यार्थ्यांनी परीक्षा केंद्रावरती पोहोचणं आवश्यक आहे. गेल्या वर्षीप्रमाणे यावर या परीक्षेत सुद्धा पेपरच्या नियोजित वेळेनंतर शेवटी दहा मिनिटं वाढवून देण्यात आलेली आहेत आणि परीक्षेच्या या काळात परीक्षा केंद्रांपासून पाचशे मीटर परिसरातील झेरॉक्सची दुकानं बंद ठेवली जाणार आहेत. तसंच संबंधित परीक्षा केंद्राच्या परिसरात कलम एकशे त्रेसष्ट लागू करण्यात आलाय.